Aai Recipe सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना भेंडीची भाजी करणार आहोत. मस्तपैकी भेंडीची भाजी करणार आहोत, सुकी एकदम. बघा, मी त्यासाठी ही भेंडी धुवून ठेवलेली आहे. एक टोमॅटो घेतलेले आहे, 3 कांदे घेतलेले आहेत, 7-8 लसणाच्या कुडे आहेत, 8 मिरच्या आहेत आणि बाकीचा मसाला मी नंतर हे कट करून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते की कुठले कुठले आपण मसाले वापरणार आहोत. चला मग आता आपण भेंडी कट करूया. आता बघा, प्रथम आपण आता ही भेंडी कट करून घेतलेली आहे. टोमॅटो पण आपण कट करून ठेवलेले आहे. इकडे बघा, कांदा कट करून ठेवला, मिरची कट केली आहे, परत लसणाच्या ज्या कुड्या होत्या त्या पण मी चेचून ठेवलेल्या आहेत. आणि इथे गरम मसाले घेतलेले आहेत आपले, हे सगळे हळद घेतलेले आहे, जिरा मसाला घेतलेला आहे, परत धनिया मसाला घेतलेला आहे, लसूण मसाला घेतलेला आहे आणि हा आपला ह्याचा मॅगीचा टेस्टी मसाला असतो ना तो घेतलेला आहे. आता आपण काय करणार आहोत, भेंडीला पूर्ण असं तव्यामध्ये पूर्ण भाजून घ्यायचे. काही लोकं काय करतात माहिती आहे, भेंडी धुतात, नंतर मग फडक्याने पुसून घेतात आणि नंतर मग कट करतात. असं काही करायची गरज लागत नाही, म्हणजे मी तर मोस्टली केली नाही आहे तसं, कारण मी भेंडीचं पाणी कसं गाळून टाकते आणि नंतर लगेच भेंडी कट करून, कारण आपण वर्किंग वुमन असल्यामुळे आपल्याला जावं लागतं कामाला, तेवढा वेळ नसतो पुसत बसायला वगैरे. म्हणजे असं आपण भेंडीला आता कट केलेलं आहे आणि तव्यामध्ये टाकत आहोत. आणि तव्यामध्ये आपण हे आता हे जर भाजून घेतलं की ह्याचा चिकटपणा जो असतो तो निघून जातो. ओके, आपली भेंडी मस्तपैकी भाजून होत आहे. भाजल्यामुळे काय होतं, ह्याचा जो चिकटपणा असतो तो निघून जातो. लास्ट टाईमला मी व्हिडिओ टाकला होता भेंडीचा, तो तिखट ह्याचा टाकला होता, लाल मसाल्याचाही भेंडी करून दाखवली होती. आता तुम्हाला मी हिरव्या मिरचीची भेंडी करून दाखवणार आहे. भेंडीचे खूप प्रकार करता येतात, भेंडी तळता पण येते. ते तळते भेंडी नंतर नेक्स्ट टाईमला मी दाखवेन कशी बनवायची ती. आता ही आपली भेंडी पूर्ण भाजून झालेली आहे. आता आपण गॅस घालूया आणि काढून घेऊया. पॅनमध्ये आपण आता कांदा घेतलेला आहे आणि यामध्ये आपण तेल ॲड करणार आहोत. कांदा भाजायला टाकले. आता आपण ह्याच्यामध्ये जिरे टाकले भाजायला कांद्यामध्ये. आणि कांदा थोडा भाजते तर त्यामध्ये आपण आता ह्या मिरच्या आपण कट करून ठेवलेल्या आहेत त्या टाकायच्या. मिरच्या आणि टोमॅटो. मिरच्या पहिले भाजायला टाकायच्या, कारण मिरच्या भाजल्या पाहिजेत ना. त्यामध्ये आता मिरच्या भाजल्या, त्याच्यामध्ये आपले जे कट करून ठेवलेले आहे ते टॅमॅटो टाकायचे. हे बघा, मिरची आणि टॅमॅटो पूर्ण भाजत येले. आता यामध्ये आपले जे मसाले आहेत ते सगळे ॲड करायचे ह्याच्यामध्ये. ओके, आपण काढून ठेवले होते ना हळद वगैरे सगळं, ते सगळा मसाला ह्याच्यामध्ये ॲड करायचा. आणि सगळ्यात शेवटी आपण आहे ना काय टाकणार आहोत, लसूण टाकणार आहोत. भाजी शिजल्यानंतर आपला मसाला मॅश होते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला भेंडी ॲड करायची. आता ह्याच्यावर थोडं झाकण ठेवायचं आणि ह्याला जरा वाफू द्यायचं. आणि ह्यामध्ये ऑलरेडी आपण तो जो चायनीज चोरीचा मसाला टाकला आहे ना, त्यामध्ये थोडं मीठ असतं, त्यामुळे थोडंसंच मीठ टाकायचं ह्याच्यामध्ये, कारण मग ते खारट व्हायला नको भाजी. आणि ह्यामध्ये मग आता हे शिजायला लागली भाजी, थोडं वाफायला ठेवूया आता. आणि मग लास्टला आपण लसूण यावर थोडंसं पाण्याचा शिंतोडा मारायचा भाजीवर. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि आपला हा जो लसूण आहे तो ॲड करायचा. मस्त घमघमीत भेंडीचा वास सुटला आहे, अतिशय सुंदर झालेली भेंडी. जे न खाणारे लोकंसुद्धा खातील, इतकी टेस्टी भेंडी झालेली आहे. जरा वाफू द्या. हे बघा किती मस्तपैकी आपली भेंडी झालेली आहे, एकदम सुंदर भेंडी झालेली आहे. आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझ्या चॅनल बघत राहा. आणि अशाच पद्धतीने सोप्या पद्धतीने भेंडीची भाजी आपल्या घरचेच घरगुती मसाले आहेत, बाकी मी बाहेरचं काही यूज करत नाही आहे. अशाच पद्धतीने तुम्ही पण भाजी बनवून खात जा.